ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे आणि त्यामध्ये आता दोन अशा काही घटना घडणार आहेत, त्यामुळे आता तीन सत्य चार चेहरे एकमेकांसमोर येऊन प्रियाचा खेळ रविराज कसा संपवतो आणि प्रतिमा सायलीची जेलमध्ये महिपत समोर कशी भेट होते आणि एकाच वेळेस चार चेहरे एकमेकांना बघून आता प्रतिमाच्या तोंडातून पडलेल्या एकाच सत्याने महिपतचा राक्षसी चेहरा कसा सायलीसमोर येतो आणि आता दुसऱ्या घटनेत सायली आता कशी प्रतिमा आणि रविराजची हृदयस्पर्शी भेट घडून आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता इकडे अर्जुन आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपलेले असते आणि त्यामुळे सायली आता पहाटेच उठून अर्जुनसाठी एक चिठ्ठी लिहून आता तिने सुभेदारांचे घर सोडलेले असते. सुभेदारांच्या दरवाजात येताच आता सायलीचे डोळे भरून गेलेले असते आणि त्या घराकडे बघत जड अंतःकरणाने सायली ही आता सुभेदारांच्या घरून कुसुमच्या घरी राहायला आलेली असते. इकडे मात्र अर्जुनसाठी लिहून ठेवलेली ती चिठ्ठी अर्जुन बघतो आणि ती चिठ्ठी वाचताच आता सायली अखेर आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपवून कुसुमताईच्या घरी राहायला गेल्याचे आता अर्जुन समोर आलेले असते आणि अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता रविराज हा प्रतिमाला शोधण्यासाठी त्याच्या इन्स्पेक्टर मित्रासोबत गेलेला असतो आणि आता इकडे मात्र प्रिया आणि नागराजने एक भयानक डाव आखलेला असतो. त्यामध्ये आता प्रतिमासारखी दिसणाऱ्या व्यक्तीची डेड बॉडी हस्तगत करून त्या बॉडीवरती आता प्रतिमाची अशी एक गोष्ट ठेवायची की जेणेकरून ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे हे आपण त्या किल्लेदाराच्या समोर आणायचं, असा डाव आता नागराज आणि प्रियाने आखलेला असतो. आणि त्यासाठी आता प्रतिमाच्या सर्व वस्तू असलेले गाठोडे आता कपाटातून सुमन बाहेर जाताच नागराज आणि तन्वीने बाहेर काढलेले असते आणि ते गाठोडे सोडताच आता प्रियाच्या हातात प्रतिमाची सोन्याचे लॉकेट असलेली ती चेन समोर आलेली असते. तर आता प्रिया म्हणते की हे सोन्याचे लॉकेट प्रतिमाचे आहे, तेव्हा हे सोन्याचे लॉकेट आपण त्या डेड बॉडीच्या गळ्यात घालू आणि म्हणजे त्या किल्लेदाराला ही प्रतिमाच आहे याची खात्री होईल. तेव्हा आता दोघांनीही डाव आचकून हॉस्पिटलमधून नर्सला हाताशी धरून तिला पैसे चारून आता प्रतिमासारखीच दिसणारी एक डेड बॉडी नागराज आणि प्रियाने शोधलेली असते. ताबडतोब आता नर्सला पैसे चारून आता तन्वी आणि नागराजने ती डेड बॉडी आपल्या ताब्यात घेतलेली असते आणि त्या डेड बॉडीवरती आता त्या डेड बॉडीचा चेहरा दोघांनीही खूप विद्रूप केलेला असतो आणि तिच्या गळ्यात आता ते प्रतिमाचे लॉकेट घातलेले असते.
ते सर्व झाल्यानंतर आता नागराज हा रविराजला फोन करतो आणि म्हणतो की दादा, लवकरात लवकर तू या हॉस्पिटलमध्ये ये, तिथे प्रतिमा मिळाली. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो, नागराज काय बोलतोस तू? तेव्हा आता लगेचच नागराज म्हणतो की दादा, इथे खूप मोठी भयानक घटना घडलेली आहे, तेव्हा तू पटकन इकडे ये. तर आता इकडे प्रतिमाला शोधण्यासाठी बाहेर पडलेला रविराज हा त्या इन्स्पेक्टरला घेऊन आता ताबडतोब आता नागराजने सांगितल्याप्रमाणे त्या हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा आता लगेचच समोर येताच रविराज म्हणतो की कुठे नागराज प्रतिमा? तेव्हा लगेचच नागराज त्या डेड बॉडीकडे बोट दाखवतो आणि हात करत म्हणतो की हे बघ दादा, ही डेड बॉडी मला सापडली आणि या डेड बॉडीच्या गळ्यात आपल्या प्रतिमा वहिनीचं लॉकेट आहे. तेव्हा मला वाटतं की ही डेड बॉडी दुसरी तिसरी कुणाची नसून प्रतिमा वहिनीचीच आहे. ते ऐकून आणि समोरची ती डेड बॉडी बघून आता रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. पटकन पुढे होत आता त्या डेड बॉडीच्या गळ्यातले ते सोन्याची चेन असलेले लॉकेट रविराज बघतो आणि म्हणतो की ही चेन तर आता प्रतिमाचीच आहे, पण ही या डेड बॉडीच्या गळ्यात कशी? ही तर मी कपाटात जपून ठेवली होती. शार्प रविराजच्या डोक्यात आता ते सर्व व्यवस्थित आठवलेले असते. इकडे आता मात्र एक खूप मोठी भयानक घटना घडते आणि आता इकडे प्रतिमा ही मार्केटमध्ये असताना एक लेडी पोलीस इन्स्पेक्टरची गाडी तेथून जात असते. तेवढ्यात आता कुसुम आणि सायलीने प्रतिमा हरवल्याची पोलीस स्टेशनमध्ये नोंद केलेली असते आणि फोटो दिलेले असतात. त्याच वेळेस त्या गाडीतून पोलीस जात असताना एका लेडीज कॉन्स्टेबलची नजर प्रतिमावरती पडते आणि लगेच ही व्यक्ती हरवली असल्याचे तिच्या लक्षात येते आणि ताबडतोब पोलिसांची गाडी थांबवत प्रतिमाला पोलिसांच्या गाडीत घेऊन आता ती लेडीज कॉन्स्टेबल पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. ताबडतोब ती लेडीज आता तिच्याकडे आता सायलीचा नंबर असतो आणि लगेचच ती लेडीज आता सायलीला फोन करते आणि तुम्ही ज्या व्यक्तीचा फोटो दिला होता ती व्यक्ती आम्हाला सापडली असल्याचे ते लेडीज कॉन्स्टेबल आता सायलीला सांगता क्षणी आता पटकन सायली कुसुमला म्हणते की अगं, आपण ती कविता ताई हरवली होती ना, तिचा फोटो दिला होता ना, त्या सापडल्या, चल चल. तर आता कुसुम आणि सायली पटकन आता पोलीस स्टेशनमध्ये येतात. इकडे आता प्रतिमाला धरून ज्या जेलमध्ये आणलेले असते त्या जेलमध्ये महिपत हा समोर उभा असतो आणि इकडे आता प्रतिमा त्या समोर उभ्या असलेल्या महिपतला बघताच प्रतिमाला मोठा धक्का बसतो आणि हा इथे कसा असे म्हणत आता प्रतिमाने लगेच डोक्याला हात लावलेला असतो. पण त्याच वेळेस पाठीमागून पोलीस स्टेशनमध्ये आता सायली आणि कुसुमताई येतात. तर आता लगेचच जेलमध्ये कुसुम आणि सायली ह्या प्रतिमाला बघतात तेव्हा दोघींनाही मोठा धक्का बसलेला असतो. हसतच आनंद होऊन आता कुसुम म्हणते की कविताताई, अहो तुम्ही कुठे गेल्या होत्या? तर लगेचच आता सायलीला मोठा अचंबा वाटलेला असतो आणि पटकन सायली म्हणते की कविताताई, अगं या तर प्रतिमा आत्या आहेत, आमच्या प्रतिमा आत्या. ते ऐकून आता कुसुमला देखील मोठा अचंबा वाटलेला असतो आणि त्या क्षणी आता दोघींचाही मोठा गैरसमज झालेला असतो. पटकन आता सायली ही प्रतिमाजवळ येत म्हणते की प्रतिमा आत्या, अहो कुठं होत्यात? 20 वर्षापासून रविराज सर तुमची डोळ्यात तेल घालून वाट बघतायत आणि बरं झालं आज तुम्ही सापडल्या. कुसुम म्हणते सायली काय बोलतेस तू, अगं या कविताताई आहेत. तेव्हा सायली म्हणते नाही नाही, या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता लगेचच कुसुम म्हणते की अहो कविताताई सांगा ना तुम्ही कोण आहेत? तर आता इकडे मात्र प्रतिमाला बोलता येत नसतं. ताबडतोब सायली म्हणते की थांब, आत्ताच मी सत्याचा तुला उलगडा करून देते. आणि ताबडतोब आता इकडे आता सायली ही रविराजला फोन करते. इकडे आता भयानक अवस्थेत रविराज हा त्या डेड बॉडीला बघत असतो आणि त्या गळ्यातील लॉकेटला बघत असतो. प्रतिमाचे लॉकेट बघून आता रविराजची खात्री होते ही खरंचच आपली प्रतिमा आहे का काय. त्याच वेळेस आता सायलीचा रविराजला फोन येतो आणि ताबडतोब आता सायली ही रविराजांना प्रतिमा भेटल्याचे सांगून जेलमध्ये बोलावते आणि त्या क्षणी मोठा सत्याचा बॉम्ब फुटून ताबडतोब ती डेड बॉडीच्या गळ्यातील सोन्याची साखळी असलेले ते लॉकेट आता रविराज हा बाहेर काढतो आणि म्हणतो की खोटारड्या नागराज आणि प्रिया, काय तुम्ही लावलंय हे? प्रतिमा माझी सापडली आणि ती जिवंत आहे आणि तुम्ही मला बिंडोक बनवायला निघाला होतास, असे म्हणत आता ताबडतोब रविराज ते सोन्याचे लॉकेट घेऊन सायलीकडे प्रतिमाची भेट घेण्यासाठी निघालेला असतो. आणि इकडे प्रिया आणि नागराजचा खरा चेहरा आता रविराज समोर आलेला असतो आणि यांनी मोठा डाव रचून खोटी डेड बॉडी आपल्याला दाखवून ती प्रतिमा असल्याचे खोटे नाटक केल्याचे रविराज समोर आलेले असते. पण आता रविराजला बोलायला वेळ नसतो आणि ताबडतोब त्याच्या इन्स्पेक्टर मित्राला घेऊन रविराज हा त्या ते जेलमध्ये जायला निघालेला असतो. तर आता सायलीने दिलेल्या एकाच गुड न्यूजने रविराज समोर खऱ्या खोट्याच्या पारड्यात सत्याचा विजय झालेला असतो आणि खोट्याचे खोटे होऊन खरे सत्य रविराज समोर आलेले असते. इकडे आता प्रतिमाचे लक्ष मात्र महिपतकडे जाऊन प्रतिमा ही महिपतकडे बोट करते आणि सांगायचा प्रयत्न करत असते की हाच तो नराधम ज्याने मला मारलं. पण आता प्रतिमाची वाचा गेलेली असते आणि प्रतिमाला बोलता येत नसतं. आणि आता लगेचच प्रतिमाने महिपतकडे बोट करताच आता सायलीच्या डोळ्यात आता संशयाची पाल चुकचुकलेली असते आणि नक्कीच प्रतिमा हरवल्यामागे महिपतचे मोठे सत्य दडलेले असेल असा आता सायलीच्या मनात संशय आलेला असतो. पण त्याच वेळेस इकडे आता रविराज हा जेलमध्ये येऊन सायली आता प्रतिमा रविराजची कशी हृदयस्पर्शी भेट घडवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.